मित्रांनो, संग्राम चौगुले आणि अरबाज दोघे पण घराच्या बाहेर निघणार आहेत, कारण अरबाज तर मागच्या नॉमिनेशनच्या टास्कमध्ये नॉमिनेट झालेला आहे आणि संग्राम चौगुले का बाहेर निघणार आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. Welcome, नमस्कार, सुस्वागत मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या दुनियेत आणि आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे पीपी म्हणजेच Pen Paper Entertainment. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. तर मित्रांनो, संग्राम चौगुले घराच्या बाहेर का निघणार याच्या दोन चार गोष्टी आहेत. एक तर तो वाईल्ड कार्ड म्हणून आला तर संग्राम चौगुले त्यांचा काही गेम एवढा काही दाखवत नाहीयेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जो कालचा जो टास्क होता, तर कालच्या टास्कमध्ये जे अंड येतं, अंड पकडून तुम्हाला ते ज्याला कॅप्टन्सी मधून बाहेर काढायचं त्याच्या टोपलीमध्ये ठेवायचं होतं. एवढा सिंपल टास्क होता, पण तरीही त्यांनी बुद्धीचा वापर नाही केला. त्यांचा बळ होता पण तरी बळाचा वापर नाही केला. अरबाजनी तो टास्क व्यवस्थित पार पाडला, कारण त्यांनी दोघांना धक्का दिला दोन वेळा आणि निक्कीने अंड घेऊन ते ठेवलं. हा, भले निक्कीचे आणि अरबाजचं ते आपसात वाजलं की कशामुळे काय निक्की इंडिव्हिज्युअल गेम खेळते तरी अरबाजला तेवढा काय गेम हे कळत नाही. आता निक्की तिचा तिचा गेम खेळतीये, ती जरी जरी वाईट असली तरी ती गेमच्या बाबतीत तिचा तिचा गेम.